शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी यांसाठी बच्चू कडू यांनी 8 जूनपासून गुरुकुंजामध्ये राष्ट्रसंतांच्या महासमाधीपुढे अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं होतं. पण उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि या दरम्यानच बच्चू कडूंच्या मागण्यांना अनुकूलता दर्शवली आणि ह्याचमुळे बच्चू कडूंनी त्यांचं अन्नत्याग आंदोलन हे तुर्तास मागे घेतलंय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारनं मोठं पाऊल उचललंय. उदय सामंत यांनी 15 दिवसांच्या आत उच्चस्तरीय समिती नेमण्याची घोषणा सुद्धा केली आहे आणि यासोबतच दिव्यांगांच्या मानधन वाढीच्या मागणीसाठी 30 जूनला विशेष बैठक सुद्धा घेण्याचं आणि त्याशिवाय ह्याबाबत अधिकृत पत्र देण्याचं सुद्धा आश्वासन या ठिकाणी देण्यात आलंय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वातल्या अन्नत्याग आंदोलनानं सरकारला झुकवलंय आणि 51 उपोषणकर्त्यांपैकी एकाची तब्येत बिघडल्यामुळे आंदोलन मागे घेण्याची विनंती सरकारनं केली होती. सामंत यांनी पत्रातील सर्व मागण्या लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. असं असलं तरी सुद्धा मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा एकदा 2 ऑक्टोबरपासून आंदोलन करू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. पण बच्चू कडूंच्या 17 मागण्या आहेत आणि त्या कोणत्या आहेत त्याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Abhijat Maharashtra. पहिली मागणी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी. दिव्यांग आणि विधवा महिलांना प्रतिमहा 6,000 रुपयांचं मानधन मिळावं. आपत्कालीन संकटात शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि MSP वरती 20% अनुदान मिळावं. 6 एप्रिल 2023ला झालेल्या बैठकीचे शासन निर्णय ताबडतोब अंमलात आणणं ही सुद्धा एक मागणी आहे. वंचित, गोरगरीब आणि इतर घटकांना सन्मानजनक घरकुल उपलब्ध करून देणं. ग्रामीण भागात सुद्धा घरकुलाला 5 लाख रुपये अनुदान देणं, शहरी निकष लागू करून तेही. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना स्वतंत्र मंडळातनं 10 लाख रुपयांची मदत आणि पूर्ण कर्जमाफी मिळावी. MREGS मध्ये सर्व मजुरांचा समावेश आणि तसंच रोजंदारी 1000 रुपये. संजय गांधी योजनेतील पात्रांना तात्काळ पूर्ण निधी पुरवठा. शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी स्वतंत्र शिष्यवृत्तीची योजना. तर 100% दिव्यांग व्यक्तींना सरकारी नोकरीमध्ये 5% आरक्षण मिळावं. सरकारी भरतीमध्ये इतर मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसींसाठी 27% आरक्षण मिळावं. शेतमाल विमा योजनेचे लाभ थेट खात्यावरती आणि सरकारनं विमा फीचे 50% भरणं ही सुद्धा एक मागणी आहे. शेतकऱ्यांना खतं आणि बियाणं मोफत मिळाले पाहिजे. यासोबतच शेतासाठी वापरण्यात येणाऱ्या विजेचं बिल माफ, सतत वीज पुरवठा सुनिश्चित यावरही काम झालं पाहिजे. हमीभाव न मिळाल्यास शासकीय खरेदी केंद्रातनं हमीभावावरती शेतमाल खरेदी मिळाली पाहिजे. तर 17वी मागणी म्हणजेच धनगर समाजाला तात्काळ 13% तरुणांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं. बच्चू कडू यांनी शेतकरी आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी पुकारलेला हा लढा तुर्तास यशस्वी ठरलाय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाहीये. काही दिवसांपूर्वीच जाती जातीत लढणारा महाराष्ट्र माझ्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांसाठी लढलाय असं बच्चू कडू म्हणालेत.
3.5 लाख शेतकऱ्यांच्या मृत्यूकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला मी जागं केलंय. कमीत कमी सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांच्या आणि महिन्याला केवळ 1500 रुपये मानधन मिळणाऱ्या दिव्यांगांचा प्रश्न उपस्थित केलाय आणि ह्या आंदोलनामुळे दिव्यांग बांधवांनी अर्धी लढाई जिंकली आहे, असं सुद्धा बच्चू कडू म्हणालेत. कडूंच्या नेतृत्वाखालील हा लढा कष्टकऱ्यांचा आवाज बनलाय आणि सरकारला शेतकरी आणि दिव्यांगांच्या मागण्यांकडे गांभीर्यानं पाहण्यासही भाग पडलंय, हे विसरून चालणार नाहीये.